Amaravati जिल्ह्यातल्या दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी भरती असलेल्या रुग्णांना दिल्या जाणाऱ्या मोफत जेवणात चक्क अळ्या, सोंड्या आणि किडे निघाल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. अशा निकृष्ट आरोग्यास अपायकारक अन्नामुळे आधीच आजारी असलेल्या रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार मात्र या प्रकारामुळे पुन्हा एकदा समोर आला आहे. रुग्णालयात दाखल झालेल्या अनेक रुग्णांच्या भाजीमध्ये अळ्या आणि सोंडे दिसताच काहींनी भाजी सरळ कचरा कुंडीत फेकून दिली, तर काही संतप्त नातेवाईकांनी थेट वैद्यकीय अधीक्षकांच्या दालनात धडक देऊन अळ्या आणि किडे असलेली भाजी दाखवत निषेध व्यक्त केला. मात्र यानंतरही रुग्णालय प्रशासनानं कोणतीही तात्काळ ठोस कारवाई न करता उडवाउडवीची उत्तरं देत वेळ काढूपणा केला, असा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे.
मग आम्ही 1:30 वाजता डबा आला आणि त्याच्यानंतर जेवायला गेलो तिकडे. तर मग त्याच्यानंतर दिसले आम्हाला ते किडे आणि सोंडे. तर मग आम्ही त्या मोठ्या सरपाशी गेलो त्याच्या कॅबिनमध्ये. त्या सर नाही पाहिलं, त्यांनी फोटो काढले. बरं म्हणे त्या बाईले सांग बा. ते बाई आली, मग ते बाई म्हणे, ते सर गेल्यावर ते बाई म्हणे, तुला कोणा सांगितलं म्हणे आगाऊपणा करायचा म्हणे, कायले सांगितलं म्हणे त्या सरले म्हणे त्या म्हणे. मग मी म्हटलं काऊन म्हटलं पेशंट काही या काय काय म्हटलं मारून टाकतं का म्हटलं तू म्हटलं आम्हाला जीवानं जहर टाकून मारून टाक, दवाखाना बंद म्हटलं. मग तर हो म्हणे जेवण ते करून घे म्हणे आता म्हणे जाय म्हणे.
1-1:30 वाजता 12-1 वाजता डब्बा आला होता आणि आम्ही जेवायला सर्वांनी डबे घेतले आणि मग आम्ही जेवण करायला बसलो. त्यावेळेस हे डब्बा ज्यावेळेस उघडला त्यावेळेस आम्हाला हे असं काळं काळं दिसलं. आम्हाला वाटलं का हे मोरी आहे बा तळलेली. नंतर मग चेक केलं हातानं, तर मग त्याशी पाखरासारखं दिसलं. तर मग कार्यालयामध्ये आम्ही घेऊन गेलो होतो डब्बा चेक करायला का बा सरांना विचारलं का हे मोरी आहे का काय म्हणून. त्यांनी पण चेक केलं, ते म्हणत सोंडेच आहेत म्हणत, ते किडे आहेत म्हणून एक प्रकारचे.
भाजीत अळ्या निघाल्याचं दाखवलं असतानाही जेवण पुरवणाऱ्या महिलेकडून दमदाटी आणि अरेरावी झाली, तरीही प्रशासन शांत बसून बघ्याची भूमिका घेत होते, असं तक्रारकर्त्यांनी म्हटलं आहे. या प्रकाराची गंभीर दखल घेत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुणवंत जढाळ यांनी संबंधित ठेकेदार अमित गोंडचोर याच्यावर कारवाईचे संकेत दिले आहेत. तात्काळ पंचनामा करून ठेकेदाराला नोटीस बजावण्यात येईल, तसंच या प्रकरणाचा सविस्तर अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर केला जाणार आहे, अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली. मात्र या प्रकरणामुळे दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयातील प्रशासनाची कार्यपद्धती आणि जेवण व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रुग्णांचं आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या निष्काळजीपणाविरोधात कठोर कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Arun Joshi, UCN news, Daryapur.